सूत्र 274. मुक्तो यथास्थिती स्वस्थः कृतकर्तव्य निर्वृतः समः सर्वत्र वैतृष्णान्न स्मरत्यकृतं कृतम. सर्व प्रकारच्या परिस्थितीत मुक्त पुरुष स्वस्थ आणि शांत असतो. केलेल्या आणि करण्यायोग्य कर्तव्य कर्मामुळे तृप्त असतो. सर्वांप्रती समभाव बाळगतो आणि वासनारूपी तृष्णेच्या अभावामुळे तो केलेल्या आणि न केलेल्या कर्मांचं स्मरण करत नाही. नाथ सांगतात, ज्ञानाअभावी माणूस परिस्थितीनुसार स्वस्थ, शांत, स्थिर, सुखी, आनंदी असतो किंवा बेचैन, अशांत, अस्थिर, दुःखी, शोकग्रस्त, चिंतातूर असतो. त्याची मनस्थिती परिस्थितीनुसार बदलत असते. व्यक्तिव्यक्तीप्रमाणेही त्यात अंतर पडत असतं. केलेल्या कर्माचं, अगदी कर्तव्याचंही कर्तेपण तो मिरवत असतो. त्यात अहंकार, आसक्ती आणि फळाची आशा अपेक्षा असते. त्यामुळे पूर्ण समाधान, तृप्तीचा अभाव असतो. त्याचा आपपरभाव सतत जागृत असतो. त्यामुळे तो समवर्तन करू शकत नाही. त्याच्या वर्तनात आणि वृत्तीत भेद दिसून येतो. सर्वच संसार कर्मात तो आसक्त असतो. त्याची वासना सदैव जागृत असते. त्यामुळे केलेल्या आणि न केलेल्याही कर्मांचं तो स्मरण ठेवतो, त्यांच्याशी बांधलेला राहतो. कर्तेपणाची त्याची भावना अहंकाराला फुलवत आणि चेतवत राहते. हे सर्व त्याच्या शारीर जाणीवेमुळे घडतं. ज्ञानी माणसाची नेमकी हीच जाणीव विरून गेलेली असते. त्यामुळे त्याच्या बाबतीत वेगळंच चित्र दिसतं. आपण केवळ शरीर नसून त्यातील चैतन्यशक्ती, चालक आत्मतत्व हेच आपलं खरं अस्तित्व, स्वरूप आहे हे ज्ञान झाल्यामुळे त्याचा जीवाचा अहंकार नाहीसा होतो. सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच चैतन्यशक्ती व्याप्त आहे ही जाणीव झाल्यानं त्याच्या मनातील आपपरभाव संपून जातो. त्यामुळे कर्मामागील ईर्षा, स्पर्धाभाव, कर्तृत्वाचं प्रदर्शन करण्याची इच्छा विरून जाते आणि प्रत्येक कर्म कृती इतकंच सहज, निरपेक्ष होऊन जातं.
आसक्ती आणि वासनापूर्ती यामधील अनित्यता, क्षणिक सुखप्राप्ती यांची जाणीव झाल्यानं तो त्यामागे आता धावत नाही. कर्म करून तत्क्षणी त्यातून निवृत्त होतो. त्याच्या कर्तेपणाच्या बंधनातून मुक्त होतो. त्यामुळे निरपेक्षतेतून आनंदाला प्राप्त होतो. आशा, अपेक्षा, आसक्ती, वासना, विकार आणि अहंकार माणसाला नेहमी बेचैन, चिंतातूर, अशांत ठेवतात. पण ज्ञानी माणसाच्यासाठी ह्या षड्रिपूंचं अस्तित्वच उरलेलं नसतं. तो एकच केवल आत्मतत्व जाणतो. त्यामुळे तो नित्य शांत, आनंदी, स्थिरचित्त असतो. तो भूतकाळाचं स्मरण ठेवत नाही आणि भविष्याचे इमलेही रचत नाही. तो फक्त वर्तमानात त्याच क्षणात जगतो. म्हणूनच तो शांत आणि सदैव तृप्त असतो. जीवनातील प्रत्येक क्षण मागे सोडून, प्रत्येक क्षण जसा येईल तसा जगून तो प्रत्येक क्षण नव्यानं जगत असतो. त्याला भूत भविष्याचे बंधन नसतात, म्हणूनच तो सदैव तृप्त, आनंदी असतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.